महाकुंभ तीर्थदर्शन सोहळा उत्साहात साजरा. पोंभुर्णा तालुक्यातील जामखुर्द येथे अनुलोमने केले होते आयोजन. चंद्रपूर. अनुगामी लोकराज्य महाअभियान अर्थात अनुलोम ही समाजामध्ये सकारात्मक विचार तयार करणारी संघटना असून या संघटनेच्या माध्यमातून समाजातील प्रत्येक घटकांमध्ये बदल व्हावा यासाठी नेहमी प्रयत्नशील असते. त्याचप्रमाणे अनुलोम या संघटनेच्या वतीने महाकुंभ तीर्थदर्शन सोहळ्याचे आयोजन दिनांक सत्तावीस दोन दोन हजार पंचवीसला जामखुर्द येथे मोठ्या उत्साहात करण्यात आले होते. प्रयागराज येथे एकशे चव्वेचाळीस वर्षानंतर हा भव्य दिव्य सोहळा संपन्न झाला आहे. या कुंभमेळाव्यात जगभरातून नागरिक आले होते, परंतु समाजातील अनेक जणांना या कुंभमेळाव्यात जाणे शक्य झाले नसल्यामुळे या सोहळ्याचा सर्व समाजाला, समाज बांधवांना लाभ घेता यावा म्हणून किमान या त्रिवेणी संगम ठिकाणचे तीर्थदर्शन व्हावे या उद्देशाने अनुलोम संघटनेच्या वतीने महाकुंभ तीर्थ दर्शन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. अनुलोम बल्लारपूर भागामार्फत घेण्यात आलेल्या महाकुंभ मेळ्यातील तीर्थगावात सर्वांना दर्शनासाठी आणले गेले होते. या सोहळ्यानिमित्त जामखुर्द येथील भजनी मंडळासह गावातील नागरिकांनी गावात वाजत गाजत उत्साहात मिरवणूक काढून तीर्थ कलश पूजन केले. गावात रस्त्यावर रांगोळी काढून जागोजागी कलश पूजन करून गावात आध्यात्मिक वातावरण तयार झाले होते. अमृत कलश दर्शनसाठी त्रिवेणी गगनगिरी देवस्थान जाम येथे ठेवण्यात आलं होतं. गावातील सर्व नागरिकांनी या कलश पूजन व महाप्रसादाचा लाभ घेतला. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे अलकाताई आत्राम, माजी जिल्हा परिषद सदस्य व जामखुर्द येथील प्रथम नागरिक सरपंच बंडूभाऊ बुरांडे उपस्थित होते. अनुलोमचे भाग जनसेवक विपिन भालेराव, पूर्व विभागाचे सहविभाग किरण जावके यांच्या माध्यमातून हे अमृत कलश गावात पूजनासाठी आणण्यात आलं होतं. आयोजक म्हणून अनुलोमचे बस्तीमित्र वासुदेव भोगळे, स्थानमित्र राहुल चलाक, अनुलोम संवादिनी गोपिका भुरसे यांनी या कार्यक्रमाकरिता परिश्रम घेतले. या कार्यक्रमाकरिता अध्यात्मक मंडळी मधुकर महाराज टिकले, घनश्याम महाराज टिकले, पिंपरे महाराज, व्यवस्था म्हणून पोलीस पाटील सुनील टिकले, प्रतिष्ठित नागरिक घनश्याम टिकले, भजनी मंडळाचे तारासिंग गेडाम, रणजित गेडाम, हरी मडावी, गगनगिरी देवस्थानचे सचिव विनोद भोगळे, दिवाकर भोगळे, मुरलीधर भुरांडे, गोपाळा भोगळे व शेकडो ग्रामस्थ उपस्थित होते. गावकरी मंडळी व अनुलोमच्या माध्यमातून झालेल्या या सोहळ्याला सर्वांनी भाग जनसेवक विपिन भालेराव व अनुलोम संघटनेचे धन्यवाद मानले. सकाळपासून सायंकाळपर्यंत सुरू असलेला हा सोहळा अनेकांना आनंद देऊन गेला. Bureau news seven Marathi, Pombhurna, Chandrapur.
आज अनुलोम संस्थेच्या वतीनं पोंभुर्णा तालुक्यामध्ये महाकुंभमेळा प्रयागराज इथून अमृत कलश इथे आलेला आहे. त्याचं स्वागत करण्यासाठी आमच्या जामखुर्द रयतवारी इथे गगनगिरी मंदिरामध्ये आज अमृत कलशची स्थापना झाली. आणि खरं तर हा सौभाग्याचा दिन आहे की हे प्रयागराजवरून आलेलं अमृत हे प्रत्येक माणसापर्यंत पोहोचावा हे अनुलोम संस्थेचं जे उद्दिष्ट आहे. कारण हे महाकुंभमेळा हा भारतात नाही तर संपूर्ण जगामध्ये असा ठरला की ज्यामध्ये लोक व- विदेशातून, देशातून, विदेशातून अनेक जाती धर्माचे लोक त्यामध्ये आले आणि एक अ, महाउत्सव हा साजरा होत असताना अनेक गरीब अ, असतील, कष्टकरी असतील, जे गावखेड्यात राहतात त्यांना अनेकदा वाटलं असेल की जावं, पण ते जाऊ शकले नाही. आणि म्हणून जे गेले नाही त्यांच्यासाठी अनुलोम संस्थेने हे अमृत कलश अम, घेऊन येऊन हे जे अमृत आहे हे प्रत्येक माणसापर्यंत, प्रत्येक घरापर्यंत पोहोचावं यासाठीचा जो प्रयत्न आहे. आणि खरं तर त्यांचे मनापासून धन्यवाद की ज्यांनी गेले नाही त्यांच्यासाठी हे क- अमृत त्यांनी इथे उपलब्ध करून दिलं, त्याबद्दल अनुलोम संस्थेचे खरंच मनापासून खूप खूप धन्यवाद.
आज आपल्या देशात आजपर्यंत सव सव्वीस फरवरीपर्यंत जो महाकुंभ मेळा चालू होता, आपल्या गावातील लोकांनी काही गावातील गेले असे, काही लोकांनी जो नव नव्हते गेले महाकुंभाला, अशा अशा लोकांसाठी आज महाकुंभावरून तीर्थकलश आलेला आहे. खरंच आम्ही नशीबवान आहोत, जो आम्ही महाकुंभ प्रयागराजपर्यंत जाऊ शकलो नाही, तरी आज आमच्या गावात अनुलोम संस्थेच्या माध्यमातून आज आम्हाला इथं दर्शन व पूजा अर्चना करायला मिळाली. तरी मी मनपूर्वक अनुलोम संस्थेचे आभार मानतो की भाऊ, आम्ही तर तिथपर्यंत जाऊ शकलो नाही, पण गेल गेल्यापेक्षा आम्हाला आज आनंद मिळाला. तो या अनुलोम संस्थेचे मी मनापासून पुन्हा एकदा आभार मानतो ना, खास करून या अनुलोम संस्थेचे मार्गदर्शक श्री आपल्या राज्याचे श्रीमाननीय देवेंद्र मुख्य आपल्या राज्याचे मुख्यमंत्री श्रीमाननीय देवेंद्रजी फडणवीस यांचे सुद्धा मी आभार मानतो. जय.